अतोनात नुकसान झालंय. शासनानं जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये झालेल्या नुकसानापोटी साडेआठ हजार रुपये इतकी मदत जाहीर केली होती. ती मदत आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होऊ लागली आहे. हिंगोली जिल्ह्यातील अनेक
आणि म्हणून पहिल्यांदा तात्काळ शेतकऱ्यांना जे त्यांच्या खात्यात पैसे दिले पाहिजे त्याची सगळी तरतूद आम्ही केलेली आहे आणि ते पैसे आता शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जाणं सुरू झालेलं आहे. जवळपास आज आम्ही.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. शेतकरी बांधवांसाठी राज्य सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या बँक खात्यावरती आता प्रति शेतकरी पीक विम्याचे बारा हजार रुपयांपासून अठरा हजार रुपयांपर्यंत हे पैसे पूर्णपणे वाटप होणार आहेत, एकंदरीत जमा होणार आहेत. त्यामुळे तुम्हाला कसलीच काळजी चिंता करण्याची गरज पडणार नाही. या ठिकाणी बघा, पहिला टप्पा सुरू करण्यास आता मान्यता दिलेली आहे. पीक विम्याचा टप्पा तसेच नुकसान भरपाईचा टप्पा व तिसरा टप्पा म्हणजे दहा हजार रुपये अनुदानाचा टप्पा. आता बरेच शेतकरी म्हणत होते की सरकारने दहा हजार रुपये अनुदान जाहीर केले, ते कधी मिळणार? तर बघा, आता ते अनुदान वाटपाला सुरुवात होत आहे, काळजी करू नका. मात्र हे पैसे आता सरकारने जाहीर केलेल्या जिल्ह्यातच सर्वात आधी मिळणार आहेत, म्हणजेच की एकोणीस जिल्ह्यासोबत ब्याऐंशी तालुक्यांमध्ये पूर्ण पैसे आता जमा होणार आहेत. जर एकोणीस जिल्ह्यांच्या यादीत व ब्याऐंशी तालुक्यांच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल किंवा तालुक्याचं नाव असेल तर डायरेक्ट तुमच्या बँक खात्यावरती टोटल पैसे आता जमा होणार आहेत. त्यामुळे आता काळजी करू नका. कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी पीक विमा नुकसान भरपाई व अनुदान वाटप होणार आहे, सर्व काही यादी तुम्हाला दाखवणार आहे, जिल्हे वाचून देखील दाखवणार आहे. त्यासाठी फक्त लक्ष देऊन दोन मिनिटं वेळ काढून शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. चॅनलवरती नवीन असाल तर एक छोटंसं काम करा, आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. तर चला आता सर्व काय आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत, सर्व काय अपडेट एकंदरीत आपण पाहूयात. तर बघा, आता अखेर आनंदाची बातमी आलेली असून सरकारने निर्णय घेतला. डीबीटीच्या माध्यमातून प्रति शेतकरी दहा हजार रुपयांचं अनुदान वाटपाला अखेर आम्ही सुरुवात करत आहोत असं सरकारचा शब्द तर आहे. त्यामुळे आता कोणत्याच लाडक्या बहिणीला जसे सरकारने डीबीटीच्या माध्यमातून पैसे दिलेले होते, म्हणजे आता कोणती लाडकी बहीण त्यामुळे नाराज झाली नव्हती, तसंच शेतकऱ्यांसाठी आता सरकार करणार आहे. कारण की डीबीटीतून पैसे दिले की काय होतं, दहा हजार पाठवले तर दहा हजारला दहा हजार रुपये जमा होतात, वीस हजार पाठवले तर वीस हजारला वीस हजार जमा होतात. मग त्यावेळेस सरकारने काय सांगितलं तर आता जसे आपण बहिणीला डीबीटीच्या माध्यमातून बँक खात्यात पैसे देतो तसे शेतकऱ्यांना देऊ, म्हणजे एकदम फास्टमध्ये पैसे जमा होतील. त्याप्रमाणे आता अनुदान वाटपाला सुरुवात झालेली आहे. आता बऱ्याच जणांना दहा हजार रुपयांचं अनुदान आजपासून मिळणार आहे व आज एकोणीस जिल्ह्यात पूर्ण पैसे वाटप होणार असून एकोणीस जिल्ह्यासोबत ब्याऐंशी तालुक्यांमध्ये पूर्णपणे पैसे जमा होणार आहेत. आता यादी देखील आलेल्या असून कसलीच काळजी व चिंता आता करत बसण्याची गरज पडणार नाही. सरकारच्या माध्यमातून महत्त्वाचा दिलासा देणारा निर्णय देखील आता जाहीर करण्यात आलेला आहे. तर चला आता सर्व काय आपण या ठिकाणी बघणार आहोत. आता फक्त लक्ष देऊन बघा, कारण की आता नेमके कोणते एकोणीस जिल्हे आहेत व कोणते ब्याऐंशी तालुके आहेत की त्या ठिकाणी सरकार पैसे देणार आहे, आता त्यांची यादी बघूयात. सरकार काय म्हणतंय तर इकडे बघा, सरकारने आता काय सांगितलंय तर बघा, आता डायरेक्ट एकोणीस जिल्ह्यात पूर्ण पैसे आम्ही देणार आहोत असं सरकारचं म्हणणं आहे. आता पहिला टप्पा हा सरकारच्या माध्यमातून राज्यामध्ये पाहायला मिळत आहे. आता तुम्हाला कसलीच काळजी व चिंता करत बसण्याची गरज पडणार नसून टोटल पैसे आता हे शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा होतील. यामध्ये एवढंच नाही तर ब्रेकिंग न्यूज मधून जिल्ह्यांची यादी देखील आलेली आहे. तर चला आता नेमके कोणते जिल्हे आहेत, कोणते तालुके आहेत की त्या ठिकाणी पीक विमा मिळेल, नुकसान भरपाई मिळेल व अनुदानाचे दहा हजार रुपये मिळतील. आता सर्व अपडेट बघणार आहोत. आता लक्ष देऊन व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहत चला. तर या ठिकाणी बघू शकता आता आलेल्या माहितीनुसार सरकारच्या माध्यमातून सर्व काही माहिती जाहीर झालेली आहे. स्पष्टपणे सरकारने आता निर्णय जाहीर करत शेतकऱ्यांना दिलासा दिलेला आहे. तरी ते सांगितलं आहे की शेतकऱ्यांची महिनाभराची प्रतीक्षा संपली, अखेर पीक विम्याचा मुहूर्त सापडला असून सरकारने आता डायरेक्ट पहिला टप्पा सुरू करण्यास मान्यता दिली. नुकसान भरपाई व अनुदानाचे पण दहा हजार रुपये शेतकऱ्यांना आता जे आहे ते जाहीर करत बैठकीमध्ये ठराव मंजूर झालेला आहे व टोटल पैसे शेतकऱ्यांना मिळणार आहेत. मात्र शेतकऱ्यांनी आता ही दोन कामे अर्जंट करावी लागतील. जर शेतकऱ्यांनी सरकारने सांगितलेली ही दोन कामे केली नाही तर पैसे येण्यास अडचण निर्माण होऊ शकते. त्यामुळे आता सर्व शेतकऱ्यांनी जेवढं होईल तेवढं ही दोन कामे अर्जंट करून घ्या, जेणेकरून तुमच्या बँक खात्यावर ते पीक विमा, नुकसान भरपाई व अनुदानाचे पैसे जमा होतील व तुमचं पण नाव यादीत येईल व तुम्हाला या योजनेचे पैसे मिळतील. जर तुम्ही सरकारने सांगितलेली ही दोन कामे केली नाहीत तर मग तुम्हाला पैसे मिळण्यास अडचण होऊ शकते. मग पैसे तुम्हाला मिळायचे पण नाहीत, लवकर मिळायचे नाहीत, हे देखील लक्षात घ्या. मग आता पीक विमा, नुकसान भरपाई व दहा हजार रुपयांचं अनुदान पाहिजे असेल तर सरकारने सांगितलेली दोन कामे आता अर्जंट करायची आहेत. मग नेमकी कोणती दोन कामे करावी लागतील त्याबाबतची माहिती याच व्हिडिओत तुम्हाला पुढे सांगणार आहे. त्यासाठी दोन मिनिटं वेळ काढून लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर चला आता त्यापूर्वी काय करूयात, नेमके पैसे कोणत्या जिल्ह्यामध्ये व कोणत्या तालुक्यांमध्ये वाटप होत आहेत अशा तालुक्यांची जिल्ह्यांची यादी आता आपण बघण्याचं काम करूयात. तर चला पाहू. तर बघा आता आनंदाचा निर्णय सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेला आहे. या ठिकाणी सरकारचं स्पष्टपणे आता म्हणणं काय आहे ते आपल्याला दिसून येत आहे. सरकारने सांगितलं की आम्ही आता लवकर पीक विमा, नुकसान भरपाई व अनुदान देत आहोत. त्याचं कारण म्हणजे आम्हाला पुढील निर्णय कर्जमाफीचा पण जाहीर करायचा आहे व पीएम किसानचे पण दोन हजार रुपये केंद्र सरकारमार्फत शेतकऱ्यांना येणार आहेत. मात्र हे सर्व काही होण्याआधी आम्ही पीक विम्याचे सतरा हजार रुपये, काहींना पंधरा हजार रुपये देणार आहोत, नुकसान भरपाईचे अठरा हजार पाचशे रुपये तर अनुदानाचे दहा हजार रुपये देणार आहोत असं एकनाथ शिंदेंनी सांगितलं व हे पैसे आज खरोखरच जमा होण्यास देखील सुरुवात झालेली आहे व अनुदानाचे पैसे काल बऱ्याच जणांना मिळालेले आहेत. तर आता या एकोणीस जिल्ह्यामध्ये आज देखील वाटप होणार आहे. तर चला यामध्ये पहिला जिल्हा कोणता आहे तर बघू शकता, पहिला जिल्हा जाहीर झालेला आहे लातूर जिल्हा. जर तुम्ही या लातूर जिल्ह्यातील राहणारे असाल तर बघू शकता या जिल्ह्याचं नाव सरकारने यादीत घेतलेलं असून आता लातूर जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे येणार आहेत. तर सतरा हजार पीक विमा नुकसान भरपाई अठरा हजार पाचशे रुपये व दहा हजार रुपये अनुदान आता वाटप सुरू झालेलं आहे. तर इकडे बघा, दहा हजार रुपये अनुदानाचे काल बऱ्याच जणांना मिळालेले आहेत व आता उर्वरित राहिलेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आज जमा होणार आहेत व दहा हजार रुपये जसे तुमच्या बँक खात्यावरती येतील तसे लगेच पीक विम्याचे पण तुमच्या बँक खात्यावरती येणार आहेत. त्यामुळे आता काळजी करणं सोडून द्या, चिंता करणं सोडून द्या, डायरेक्ट पैसे आता सरकार तुमच्या बँक खात्यावरती टाकण्यास सुरुवात करत आहे. व एक म्हणजे खरोखरच सरकारने आता डीबीटीची पद्धत सुरू केलेली असून डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर हा होणार आहे. म्हणजे तिकडून पैसे टाकले की इकडे पंधरा ते वीस मिनिटात डायरेक्ट पैसे जमा होणार व तिकडून दहा हजार टाकले तर इकडे दहा हजार जमा होणार, तिकडून पंधरा हजार टाकले तर इकडे पंधरा हजार जमा होणार, असं सरकारने आता सर्व काही जाहीर केलेलं आहे. तर बघा, इथे जिल्ह्यांची नावे सांगत आहे. पहिला जिल्हा लातूर आहे. लातूर जिल्ह्यात देखील आता पैसे वाटपाला सुरुवात होत आहे. त्यानंतर तालुक्यांची पण यादी आलेली आहे की त्या तालुक्यांमध्ये पैसे वाटप होणार आहे. तर चला त्यांची नावे सांगत आहे, इकडे लक्ष देऊन बघू शकता. पुढील क्रमांकाचा तालुका देखील आपल्याला बघायला मिळत आहे, तो तालुका म्हणजे निलंगा तालुका. या निलंगा तालुक्यात देखील काल बऱ्याच जणांना दहा हजार रुपयांचं अनुदान मिळालं, तर राहिलेल्या शेतकऱ्यांना आज देखील मिळू शकतं, त्यामुळे काळजी करू नका. यादीमध्ये निलंगा तालुक्याचं नाव आलेलं असून या ठिकाणी पीक विम्याचे सतरा अठरा हजार रुपये आता पूर्ण वाटप होणार आहे. शेतकरी बांधवांनो, तुमच्या बँक खात्यावरती टोटल पैसे जमा होतील. त्यानंतरचा तालुका आहे तो देखील या ठिकाणी जाहीर झालेला आहे. तर बघू शकता, आलेल्या माहितीनुसार आता शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेला आहे. लातूर, त्यानंतर निलंगा, त्यानंतर उदगीर तालुका. जर तुम्ही या उदगीर तालुक्यातील असाल तर या तालुक्यात देखील आता पूर्ण पैसे वाटपाचा ठराव मंजूर झालेला असून उदगीर तालुक्यातील शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती आता टोटल पैसे टाकण्यात येणार आहेत. त्यामुळे तुम्हाला काळजी करणं व चिंता करणं आता सोडून द्यायचं आहे. तर बघा, उदगीरमध्ये अठरा हजार रुपयांची नुकसान भरपाई आता वाटप होणार आहे. सतरा हजार पाचशेचा पीक विमा देखील वाटप होणार आहे. टोटल तुमच्या बँक खात्यावरती पूर्ण पैसे आता सोडण्यात येणार आहेत, टाकण्यात येणार आहेत. त्यामुळे तुम्ही कसलीच काळजी चिंता करत बसू नका, कारण की सरकारच्या माध्यमातून दिलासा देणारी आनंदाची बातमी आता सर्व शेतकरी बांधवांसाठी आलेली आहे. तर चला आता पीक विम्याच्या यादीत अजून नेमके कोणते जिल्हे आहेत, कोणते तालुके आहेत की त्या ठिकाणी सरकार पीक विमा देणार आहे, आता त्यांची यादी बघूयात. त्यातली त्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला पण आता पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे पाहिजे असतील तर सरकारने सांगितलेली ही दोन कामे करायची आहेत. जर तुम्ही ही दोन कामे केली नाहीत तर तुम्हाला पैसे येण्यास देखील अडचण होऊ शकते. मग नेमकी कोणती दोन कामे करावी लागतील आता सर्व काही माहिती आपण बघणार आहोत. म्हणजे काय होईल, ही दोन कामे केल्यावर तुमचं नाव पीक विमा नुकसान भरपाई व अनुदानाच्या यादीत येईल व पीक विम्याचे व नुकसान भरपाईचे पैसे जमा होतील व त्यानंतर लगेच अनुदानाचे पण शंभर टक्के तुमच्या बँक खात्यावरती पैसे येऊन जातील. तर चला आता नेमकी कोणती दोन कामे करावी लागतील त्याबाबतची एक माहिती बघूयात व आता कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या तालुक्यांमध्ये पैसे वाटप सुरू होत आहेत व आज आता पुढील दोन ते तीन तासात किती जिल्ह्यात पैसे जमा होतील त्यांची एक तुम्हाला यादी आता दाखवतो.
तर बघा आता या ठिकाणी आलेल्या माहितीनुसार शेतकरी मित्रांसाठी आनंदाची बातमी आली. बऱ्याच शेतकऱ्यांना वाटत होतं पैसे येतात की नाही, मात्र या ठिकाणी बघा शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी. इकडे बघा असा मेसेज तुम्हाला येईल व त्या मेसेजमध्ये काय असेल, I B I bank. इकडे बघा आता वेगवेगळ्या बँक आहेत, तो या ठिकाणी काय सांगितलेलं आहे तर बघा क्रेडिटेड अकाउंट म्हणजे तुमच्या अकाउंटवरती किती रुपये आले तर बारा हजार रुपये आले म्हणून या ठिकाणी असा मेसेज येईल. काहींना या जागेवर दहा हजार रुपये बघा काही शेतकऱ्यांना असे मेसेज आलेले आहेत, काहींना बारा हजार भेटले आहेत, काहींना दहा हजार रुपये अनुदानाचे भेटले आहेत. म्हणजे आता हे पैसे डायरेक्ट तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे, त्यामुळे तुम्हाला काळजी करायची नाही. I D B I बँकेमध्ये बऱ्याच जणांना पैसे मिळण्यास सुरुवात झालेली आहे. तुमचं खातं कोणत्या बँकेत आहे ते देखील कमेंटमध्ये नक्की सांगा. I D B I बँकेत असेल तर आता तुम्हाला पण लवकरात लवकर हे पैसे मिळतील. तर बघा या ठिकाणी मेसेज पण शेतकऱ्यांना आलेला आहे, खात्यावरती पैसे पण हे जमा झालेले आहेत व हे पैसे त्यांच्या बँक खात्यावरती कधी आले तर मागच्या तीन चार दिवसापूर्वी आले असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. म्हणजे बघा अकरा नोव्हेंबरला अकरा नोव्हेंबरला या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसे मिळालेले आहेत. दोन वाजून एकोणचाळीस मिनिटाला या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसे जमा झालेले आहेत. म्हणजे बघा अकरा तारखेला अकरा नोव्हेंबरला पैसे आलेत, तर आता आजच्या तारखेला पण बऱ्याच जणांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. तर चला आज नेमक्या कोणत्या एकोणीस जिल्ह्यामध्ये व कोणत्या ब्याऐंशी तालुक्यांमध्ये पैसे येणार आहेत आता त्यांची यादी आपण बघणार आहोत. आता तुमच्या जिल्ह्याचं नाव यादीत आहे का, तालुक्याचं नाव यादीत आहे का, तसेच नेमकी कोणती दोन कामे करावी लागतील जेणेकरून आपल्याला पैसे भेटतील, आता सर्व काय माहिती आपण बघणार आहोत. आता फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चला. तर बघा या ठिकाणी आलेल्या माहितीनुसार शेतकरी बांधवांनो पैसे वाटप होणारा पुढील क्रमांकाचा जिल्हा तालुका जाहीर झालेला आहे. तो म्हणजे या ठिकाणी बघा सरकारने स्पष्टपणे आता सांगितलं आहे. तर इकडे नांदेड जिल्हा, नांदेड जिल्ह्यातील एक ना एक तालुक्यातील शेतकऱ्यांना पण दिलासा मिळणार आहे. होय नांदेडकरांनो, आता तुमच्या बँक खात्यावरती टोटल पैसे वाटप होणार आहेत. आता तुम्हाला एका योजनेचे नाही तर तीन तीन योजनेचे पैसे सरकार देणार आहे. कारण नांदेड जिल्ह्यात कसं नुकसान झालं हे अख्ख्या महाराष्ट्राने डोळ्यासमोर बघितलेलं आहे. त्यामुळे आता नांदेडकरांनो तुम्ही काही काळजी करू नका, चिंता करू नका, तुम्हाला पण पैसे भेटणार म्हणजे भेटणार आहे. त्यामुळे इकडे बघा आता नांदेडमध्ये या ठिकाणी पैसे वाटप दहा हजार रुपयांचं अनुदान काल झालेलं आहे. बऱ्याच जणांना भेटले आहेत, मात्र काही शेतकऱ्यांना थोड्याशा अडथळ्यामुळे काल पैसे भेटू शकले नाही. मात्र सरकारने दिलेल्या माहितीनुसार आज उद्यापर्यंत टोटल पैसे जमा होतील, कारण आता काय बँका बंद नाही आहेत, बँका चालूच आहेत, त्यामुळे काळजी करू नका. नांदेड जिल्ह्यात देखील पैसे सुरू आहेत. त्यानंतर तालुका आहे उमरगा तालुका, या तालुक्याचं नाव पण यादीत आलेलं असून उमरगा तालुक्यातील शेतकरी मित्रांनो काळजी करू नका. आता तुमच्या पण बँक खात्यात दहा हजार रुपये अनुदान, पंधरा ते सोळा हजार रुपयांचा पीक विमा आता पूर्णपणे जमा होईल. तुम्ही म्हणाल सरकार तर सतरा हजार पाचशे म्हटलं, मग आम्हाला तेवढा का नाही? तर एखाद्या वेळेस काहींना नुकसान भरपाईचे जास्त मिळाले तर पीक विम्याची कमी मिळण्याची शक्य शक्यता आहे व पीक विमा हा कधीच एका रकमेमध्ये मिळत नाही देखील लक्षात घ्या. कुणाला बारा हजार, कोणाला सतरा हजार पाचशे, कुणाला सतरा हजार तर काहींना अठरा हजार अशा प्रकारे पीक विमा मिळत असतो. आता पण तशाच प्रकारे मिळणार असून सोळा सतरा हजार रुपये पीक विम्याचे आता तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. त्यामध्ये उमरगा तालुका आहे, नांदेड जिल्हा आहे, त्यानंतर लातूर जिल्हा आहे, तसेच इकडे उदगीर तालुका आहे, त्यानंतर निलंगा तालुका आहे. या तालुक्यांमध्ये जिल्ह्यांमध्ये डायरेक्ट पूर्णपणे पैसे वाटप आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती केलं जाणार आहे. त्यामुळे तुम्ही कसलीच काळजी चिंता आता करत बसू नका. तुमच्यासाठी सरकारच्या माध्यमातून मोठा आनंदाचा दिलासा देणारा निर्णय जाहीर झालेला आहे. तर चला आता पैसे वाटप होणार आहे. अजून पुढचे कोणते जिल्हे आहेत, तालुके आहेत त्यांची पण यादी बघूयात. त्यापूर्वी आता तुम्हाला एक महत्त्वाचं काम सांगतो, म्हणजेच की सरकारने सांगितलं आहे की प्रत्येक शेतकऱ्यांनी ही दोन कामे करावी, म्हणजे पीक विमा नुकसान भरपाई व अनुदानाचे पैसे भेटतील. तर चला नेमकी कोणती दोन कामे करायची आहेत जेणेकरून आपल्या सर्वांचं नाव यादीत येईल व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डायरेक्ट सर्व योजनेचे पैसे जमा होतील. तर चला आता लगेच आपण राहिलेली माहिती बघणार आहोत. आता फक्त दोन मिनिटं वेळ काढून शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर या ठिकाणी बघू शकता आता सध्या स्थितीला जर विचार केला तर डायरेक्ट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पूर्ण पैसे आता सरकारच्या माध्यमातून टाकण्यात येणार आहेत. यामध्ये आता तुम्हाला दोन कामे करण्यासाठी सरकारने सांगितलं आहे व तिसरं काम पण महत्त्वाचं आहे, ते पुढे बघणारच आहोत. तर इकडे बघा, पहिलं काम करण्यासाठी आधार कार्ड असणं गरजेचं आहे. आधार कार्ड असेल तरच तुम्हाला पैसे मिळतील. मग आता काय करायचं आहे तर आपलं आधार कार्ड बँक खात्याशी संलग्न मोबाईल नंबरशी लिंक करायचं आहे. जर केलं नसेल तर तात्काळ करून घ्या, जेणेकरून काय अडचण राहणार नाही. आधार कार्ड हे लिंक करणं शंभर टक्के गरजेचं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी मित्रांनो हे काम तुम्हाला करावं लागणारच आहे. आधार कार्ड मोबाईल नंबरशी जर तुम्ही लिंक केलं तर तुम्हाला काहीच अडचण राहणार नाही व कसली चिंता करण्याची तुम्हाला गरज पडणार नाही, कारण तशा प्रकारचा सरकारच्या माध्यमातून मोठा निर्णय देखील आता जाहीर झालेला आहे. त्यानंतर इकडे बघा, आता आधार कार्ड लिंक करायचं आहे. दुसरं काम ई के वाय सी, जर ई के वाय सी केली नसेल तर ई के वाय सी करा, जेणेकरून हे पीक विम्याचे पैसे मिळतील. ई के वाय सी करणं आता बंधनकारक आहे, जेणेकरून पीक विमा सतरा अठरा हजार रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये येऊन जाईल. तर चला अजून कोणती कामे करावी लागतील ती माहिती देखील आता जाणून घेऊयात. तर बघा आता शेतकऱ्यांना देव पावला असं म्हटलं तरी काय हरकत नाही, कारण आता हे पैसे डायरेक्ट जमा होणार आहेत. आता पीक विमा नुकसान भरपाईच्या वाटपांच्या यादीमध्ये पुढील क्रमांकाचा तालुका जिल्हा स्पष्टपणे आता जाहीर झालेला आहे. तर या ठिकाणी बघू शकता, आता तुम्ही काळजी करू नका, डायरेक्ट पैसे वाटपाचं नियोजन सरकारच्या माध्यमातून टोटली आता बघायला मिळत आहे. एकंदरीत जर विचार केला तर आता सरकारच्या माध्यमातून हा निर्णय झालेला आहे. आता बघा अठरा हजार रुपयांची टोटल रक्कम ही शेतकऱ्यांना देण्यात येणार असून डायरेक्ट हे पैसे पूर्णपणे वाटप केले जाणार आहेत. आता या ठिकाणी बघा हे टोटल पैसे जसे जमा होतील तसे तुम्हाला मेसेज देखील येणार आहे, त्यामुळे आता जास्त काळजी व चिंता करायची नाहीये. त्यानंतर बघा तेरा हजार रुपयांचा काहींना पीक विमा, काहींना सोळा हजार रुपयांचा मिळणार आहे. टोटल पैसे डायरेक्ट तुमच्या बँक खात्यावरती जमा होतील, कारण की सरकारने आता निर्णय जाहीर केलेला आहे. तर आता प्रत्येक शेतकऱ्यांनी दोन कामे देखील जेवढं होईल तेवढं अर्जंट करून घ्यावे. जर ही दोन कामे तुम्ही केली नाही तर मग तुम्हाला पीक विमा नुकसान भरपाईपासून वंचित राहावं लागेल व हे पैसे देखील भेटायचे नाही. तर ई के वाय सी व आधार कार्ड मोबाईल नंबरशी देखील आता तात्काळ लिंक करून घ्या, जेणेकरून अडचण राहणार नाही. व अजून कोणत्या जिल्ह्यात तालुक्यात पैसे मिळणार त्याबाबतची माहिती येणाऱ्या व्हिडिओत बघणार आहोत. तो पाहायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. भेटूया भेटूया येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.